Ramakrishna Hari, good M C. मी जयश्री बाजीराव शिंदे, महाराष्ट्र गोल्ड स्टार. आज आपण अ, अक्कलकोट ह्या भागात काळेगाव ह्या गावी आपण आलो होतो आणि इथं जे प्रगतशील शेतकरी आहेत आणि त्यांच्या नेमक्या समस्या काय आहेत आणि त्यांनी I am सीचे प्रोडक्ट वापरल्यावर त्यांना नेमका कसा रिझल्ट आणि त्यांचा अनुभव जो आहे ते स्वतः सांगतील. तुमचं नाव सांगा
राजू तात्याराव पाटील.
आणि तुमचा नेमका प्रॉब्लेम काय होता,
प्रॉब्लेम म्हणजे लहान असताना दोन पानावर असताना करपा पडला होता
कशावर?
उडदावर.
उडदावर. हां
त्याच्यामुळं हे नाव सर
हां,
Agro booster.
Agro booster आणि ॲक्टिवेटिव्ह
ॲक्टिव्ह.
ॲक्टिवेटर
ॲक्टिवेटर हे दोन्ही मारल्यामुळं
कधी मारला होता तुम्ही हे?
आठ दिवस
आठ दिवसापूर्वी. मग तुम्हाला कसं वाटतंय, आठ दिवसामध्ये फरक वाटतोय का?
आठ दिवसात फरक वाटतंय की
अं, आणि ह्याच्या अगोदर जर असं कुठली समस्या राहिली असती तर तुम्ही कुठलं औषध वापरायचं, मग ते वापरून असं काही तुम्हाला रिझल्ट आला असता का?
नाही, थोडं एवढं लवकर हे लवकर होता.
नाही ना. म्हणजे हे खरंच जे ॲग्रो ग्रोथ बूस्टर आहे ना, ते खरंच प्रत्येक पिकांची ना ग्रोथ वाढवायचं काम करते. आणि शेतकऱ्यांसाठी आता बघा, तुम्हाला एक रोप दाखवणार आहे. आठ दिवसापूर्वी फक्त असं दोन पानावर होतं, हे बघा दोन पानावरती होतं आणि ह्याच्यावर पानं पिवळी पडली होती. म्हणजे करपा एक प्रकारचा आपण जो रोग म्हणतो ना, करपा पडत चालला होता आणि त्यांना एकच भीती होती. आता एवढं साडेतीन एकरचा त्याचा प्लॉट आहे आणि एवढं सगळं माझं नुकसान तर हो-, होणार तर नाही ना, त्याच्यासाठी त्यांनी हे एवढे दोनच प्रोडक्ट पहिल्यांदा वापरलेत. आणि तुम्ही बघू शकता, सर दाखवा बरं इकडं, जे पानं पिवळी पडली होती, एक सुद्धा पान ह्या झाडाचं पिवळं दिसत नाहीये. सगळ्या रोपांच्या पाने हिरवीगार दिसत आहेत आणि वाढ सुद्धा भरपूर झाली आहे. आठ दिवसामध्ये जर दाखवायचं असेल सर, इथे एक दाखवा बरं. हे बघा, हे माझ्या हातातलं हे रोप आहे, हे बघा वाढ सुद्धा होते. तर प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरावं, झाल्याच्या नंतर नाही होऊ नये म्हणून जर आपण जर एकवीस एकवीस दिवसाची जर फवारणी केली तर तुम्हाला सुद्धा खूप छान रिझल्ट मिळतील. जसं ह्यांचा अनुभव आहे, आज प्रत्येक शेतकऱ्यांनी सुद्धा ह्याचा अनुभव घ्यावा, वापरा. Good M C.